c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. कुकडी डाव्या कालव्याचं आवर्तन 20 मे पूर्वी सोडण्याची आग्रही मागणी आम्ही कुकडी प्रकल्प कालवा सल्लागार समितीच्या बैठकीमध्ये केली आहे. पाणी प्रश्नी जनता आक्रमक झाली आहे. यामध्ये आमच्या हक्काचं पाणी आम्हाला मिळालंच पाहिजे, अन्यथा आम्ही जनतेसोबत रस्त्यावरती उतरू, अशी भूमिका आमदार विक्रम पाचपुते यांनी घेतली आहे. समितीच्या बैठकीमध्ये आवर्तन संदर्भामध्ये अडचणी, त्याची कारणं आणि त्यावरती उपाय या संदर्भात सर्व मुद्दे बैठकीमध्ये मांडले आहेत. कुकडी पाणी प्रश्न कायमचा सोडवायचा असेल तर डिंबे माणिकडोह बोगद्याशिवाय पर्याय नाहीये, हे देखील निदर्शनास आणून दिलंय. 17 मे दरम्यान आवर्तन सुटणे अपेक्षित आहे. हे आवर्तन 24 दिवसांचं असणार आहे. यामध्ये 4.5 दिवस श्रीगोंद्याला पाणी मिळत आहे. कर्जत जामखेडला अधिकचं पाणी देण्याचा प्रस्ताव काही सदस्यांनी बैठकीमध्ये मांडला. त्यावर आमच्या हक्काच्या पाण्याला धक्का न लागता इतरांना पाणी द्या, अन्यथा जनता आक्रमक झाल्यास आम्ही त्यांच्यासोबत उभं राहू आणि रस्त्यावरती उतरू, असे आमदार पाचपुते यांनी म्हटलंय.
कुकडीचा जो काही आपलं आवर्तन होतं, हे कुकडी ही आठमाही आहे. हे शेवटचं आवर्तन आपण पिण्याचं पाण्याचं आवर्तन जे घेत असतो, हे घेत असताना आपल्याला डेड स्टॉकमधलं पाणी घ्यावं लागतं आणि डेड स्टॉक आपल्याला पिंपळगाव जोग्याचा घेता येतो. पिंपळगाव जोग्याचं जोपर्यंत लाईव्ह स्टॉक संपत नाही तोपर्यंत डेड स्टॉकला आपल्याला हात लावता येत नाही. मी स्वतः दोन्ही आमदारांशी, पारनेरच्या आमदारांशी, त्याचबरोबर जुन्नरच्या आमदारांशी मागे पाठपुरावा करून, मी आणि मंत्री मोदयांनी आम्ही पाठपुरावा करून ते आवर्तन लवकर सोडायला लावलं होतं. दरवेळेस हे उन्हाळी आवर्तन हे 1 जूनच्या आसपास सुटत असतं. आमचं यश आहे की ते आपण 20 मेपर्यंत घेऊन आलोय. आमचा प्रयत्न होता की ते 15 तारखेच्या आत होणं अपेक्षित होतं. त्या दृष्टिकोनात आमचा प्रयत्न सुरू आहे. आम्ही प्रशासनालाही विनंती केली, अधिकाऱ्यांना विनंती केलेली आहे, पिंपळगाव जोग्याचं आवर्तन हे लवकरात लवकर संपवा आणि डिस्चार्ज हा कसा मॅक्सिमम करून आपल्याला पिंपळगाव जोग्याचं पाणी हे येडगावमध्ये आणता येईल. येडगावमध्ये जोपर्यंत एक ठराविक पात्रता होत नाही किंवा पाण्याची स्तर वाढत नाही तोपर्यंत आपल्याला येडगावमधनं पाणी सोडता येत नाही आहे आणि ही पातळी वाढण्यासाठी कमीत कमी 4 ते 5 दिवस लागणार आहेत. या बैठकीमध्ये ही चर्चा होत असताना आपण एक मुद्दा प्रकर्षाने संपूर्ण जे काही समितीचे सदस्य होते, सर्व अधिकारी होते, मंत्री महोदय होते, यांच्यासमोर आणण्याचा प्रयत्न केला. आपला एकच मुद्दा आहे की डिंब्यामधनं 6.25 TMC पाणी हे कुकडीसाठी आरक्षित आहे, कुकडी प्रकल्पासाठी आरक्षित आहे. दुर्दैवाने या 6.25 TMC पैकी अवघं 3.75 TMC पाणी आपण उचलतो आणि त्याचं कारण एक आहे की जे डिंब्यातनं जो कालवा येडगावपर्यंत येतो, जो 54 किलोमीटरचा हा कालवा आहे, या कालव्यामध्ये पाणी तेवढं पोहोचत नाही. याचं अस्तरीकरणाचं काम सुरू आहे. आम्हाला असं सांगण्यात येत होतं की अस्तरीकरण झालं तर हे पाणी प्रश्न सुटेल आणि ज्यावेळेस मी अधिकाऱ्यांना हा प्रश्न विचारला त्यावेळेस अधिकाऱ्यांचं धक्कादायक उत्तर असं होतं की अजून एखादा TMC पाणी वाढू शकेल. म्हणजे याचा अर्थ 4.75 TMC पाणी आपल्याला डिंब्यातनं मिळणार आहे. तरीसुद्धा प्रश्न हा राहतो उरलेल्या 1.5 TMCचं काय? आणि मुळात अडचणच आपली 1.5 TMCची असते. त्यामुळे मी स्वतःही पाठपुरावा करतोय आणि त्या बैठकीतनं एक सार नक्कीच झाला की डिंबे माणिकडोह बोगद्याशिवाय पर्याय नाही. हा बोगदा जर झाला तर नक्कीच 6.25 TMC तर पाणी मिळेलच, पण जे ओव्हरफ्लोचं पाणी जे नदी वाटे समुद्राला जातं हे ओव्हरफ्लोच्या पाण्याने डिंबाचं पाणी हे माणिकडोमध्ये घेऊन गेल्यामुळे माणिकडोह सुद्धा भरेल, जो कधी भरत नाही. त्यासाठी सुद्धा आमचा पाठपुरावा सुरू आहे आणि मला खात्री आहे की सगळ्यांचं एकमत होईल, लवकरात लवकर मार्ग निघेल. कारण निधीची अडचण नाही आहे, निर्णय घेण्याची अडचण आहे. तो निर्णय घेण्याची अडचण दूर करण्याच्या दृष्टिकोनातनं मंत्री महोदय सकारात्मक आहेत, सर्व आमदारही सकारात्मक आहेत, लोकप्रतिनिधी सकारात्मक आहेत. त्यामुळे याच्यावरती मार्ग लवकरात लवकर काढला पाहिजे या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न सुरू आहे. त्याचबरोबर आपण एक गोष्ट प्रकर्षाने सर्व अधिकाऱ्यांच्याही लक्षात आणून दिली की संपूर्ण राज्यामध्ये जी काही अतिक्रमणाची कारवाई होती किंवा पाणी चोरीवरती जी कारवाई चालू होती, ही कारवाई श्रीगोंद्यामध्ये आपण चोखपणे पार पाडलेली आहे. मग जर ही चोखपणे पार पाडत असेल, आमची जनता, आमचे शेतकरी, म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी लाखो रुपये खर्च केला पाईपलाईन टाकण्यासाठी तो सुद्धा शांतपणे उभा राहिला, या कारवाईमध्ये कोणी हस्तक्षेप केला नाही, अशा शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. त्यामुळे लवकरात लवकर ह्या सर्व शेतकऱ्यांना आपण पाणी वापरच्या ज्या काही परवानग्या आहेत, म्हणजे उचल पाणी वापरायच्या, त्यासुद्धा ज्या ज्या शेतकऱ्यांचे पाईपलाईन्स आहेत यांना पाणी वापर परवानग्या कशा देता येईल, म्हणजे तुम्ही आज अनेक अनधिकृत म्हणताय, उद्या त्यांना आम्हाला अधिकृत कसं करता येईल या दृष्टिकोनातून पावलं उचला, याही सूचना आपण दिलेल्या आहेत. त्या दृष्टिकोनातूनही अधिकाऱ्यांची आता कारवाई सुरू होईल. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी पाईप टाकला, लाखो रुपये खर्च केला, अशांचंही नुकसान होणार नाही याच्यासाठी आमचा नक्कीच प्रयत्न असणार आहे. पण जर आमचं तालुका, आमचा परिसर हा जर सगळे नियम पाळत असेल तर आम्हाला नियम पाळल्याचं काहीतरी बक्षीस मिळालं पाहिजे. त्यामुळे आदरणीय मंत्री महोदयांनी हेही मान्य केलं की जिल्ह्यामध्ये फक्त राहता आणि श्रीगोंदा हे दोनच तालुके आहेत ज्या ठिकाणी कारवाई ही 100% पार पडलेली आहे. त्यामुळे ह्या दोन्ही तालुक्यांना कुठेतरी झुकतं माप भविष्यामध्ये मिळालं पाहिजे ही आग्रही मागणी आमची आहे आणि त्या मागणीचा नक्कीच सकारात्मक विचार केला जाईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. तिथेही बैठकीत हे चर्चा एकदम स्पष्ट झालेलं आहे की शेवटी काय होतं बघा, भाकरी आहे, भाकरीचे तुकडे होणार आहे. आमचं म्हणणं असं आहे की आमचा तुकडा आम्हाला मिळाला पाहिजे. मग जर भाकरी छोटी असेल तर तुकडा हा म्हणजे शेवटी आपला हक्काचा वाटा हा कमीच येणार आहे, पण आपला वाटा जाता कामा नये किंवा वाटा कमी होता कामा नये ही आमची भूमिका होती, ती रास्ता आहे. उद्या त्यात जर काय कमी होत असेल तर रस्त्यावर उतरणारा पहिला व्यक्ती हा विक्रम पाचपुते असेल. मी हे त्या बैठकीत सांगितलंय आणि त्यांना म्हणलं हे तुम्ही रेकॉर्डवरती घ्या. उद्या जर तुम्ही पाण्याच्या नियोजनामध्ये पुढे मागे जर हलगर्जीपणा केला तर आमदार जरी असलो, लोकप्रतिनिधी जरी असलो तरी आंदोलनामध्ये मी उतरल्याशिवाय राहणार नाही, ही ग्वाही मी त्या ठिकाणी दिलेली आहे. आणि त्याचबरोबर मुळात म्हणजे काय होतं की आपल्याला ही मांडणी चुकीची केली जाते. श्रीगोंद्याला 4.5 दिवस हे पूर्ण गेजने पाणी आहे, पण 4.5 दिवसापेक्षा पाणी सुरू झाल्यानंतर पहिले 6 ते 7 दिवस हे पाणी पोहोचायला जातं. ते पोहोचल्यानंतर उर्वरित जे दिवस आहेत म्हणजे खाली जे 11 दिवस पाणी चालतं हे 11 दिवस श्रीगोंद्याला पाणी मिळत असतं. म्हणजे असं नसतं की श्रीगोंद्याला अजिबात पाणी मिळत नाही. श्रीगोंद्याच्या हद्दीमध्ये जो काही आपला श्रीगोंदा डिव्हिजन आहे इथे 950 गेजनी पाणी येतं आणि आपल्याला खाली ते 600 गेजनी खाली पाणी द्यायचं असतं. म्हणजे वरचा जो 350 क्युसेक्सचं पाणी आहे हे श्रीगोंद्याच्या हक्काचं आणि वाट्याचं असतं. दुर्दैवाने तो पाणी उपसा होत होता, कोणी चोरी होत होती, त्यामुळे आपलं सगळ्यांचा गैरसमज असा होतो की खाली पाणी जातं श्रीगोंद्याला मिळत नाही. जर पाण्याचं नियोजन उत्तम अधिकाऱ्यांनी केलं तर मला खात्री आहे ज्यावेळेस करमाळ्याचं, मी कर्जत नाही म्हणत, ज्यावेळेस करमाळ्याचं आवर्तन सुरू होतं, करमाळ्याला ज्यावेळेस 500 क्युसेक्सने पाणी मिळतं त्या दिवसापासून श्रीगोंद्याला 350 क्युसेक्सने पाणी येत असतं. म्हणजे पहिले 11 दिवस हे 350 क्युसेक्स आणि नंतरचे 4.5 दिवस हे 950 क्युसेक्सने श्रीगोंद्याला पाणी मिळणार आहे. आणि याचं जर वाटप योग्य पद्धतीने केलं आणि याच्यामध्ये कसल्याही प्रकारची चोरी झाली नाही तर मला खात्री आहे की प्रत्येक शेतकऱ्याला ज्याचं डिमांड आहे त्याला पाणी मिळाल्याशिवाय राहणार नाही. जरी हे पिण्याचा पाण्याचं आवर्तन असेल तरी सुद्धा फळबागा कशा जगवता येतील, शेतीला पाणी कसं देता येईल यासाठी आमचा प्रयत्न राहणार आहे.
सुहास कुलकर्णी, c 24 तास, श्रीगोंदा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.